त्याची सुरुवात झालेली आहे, पण याला काही कालावधी लागतो, ते पूर्ण प्रत्येकाच्या खात्यामध्ये पोचायला काही ना काही कालावधी लागतो, त्यामुळे ही मदत देणं सुरू केलेलं आहे.
भाऊ, राज ठाकरे महाविकास आघाडी.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे प-, पुढील टप्पे सरकारने आता जाहीर केलेले आहेत. होय, जर तुमचं नाव या यादीमध्ये आलेलं असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आता तुम्हाला माहितीच असेल, पीएम किसान योजनेचा हप्ता पूर्णपणे वाटप केलेला आहे. ज्यांना पीएम किसानचा हप्ता मिळाला आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तर खूपच लवकर हे पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना कसलीच काळजी, शक्यतो चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता सर्व काय माहिती या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपल्या जिल्ह्यात पैसे येणार का, येणार तर कधी येणार, सर्व अपडेट पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती पण टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. व तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे त्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विमा नुकसान भरपाईची सविस्तर बातमी देणार आहोत. तर चला आता या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे याद्या आता जाहीर झालेल्या आहेत. आता कसलीच काळजी चिंता करत बसण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. पूर्ण पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी डायरेक्ट आपण बोलू शकतो. तर चला सर्व काय आपण जाणून घेऊयात. तर बघा, अखेर आता सरकारने काय सांगितलं आहे ते तुम्हाला समजून सांगतो. सरकारचा अखेर मोठा निर्णय झाला. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय झालेला असून पीएम किसान हप्ता आता पूर्ण आम्ही जमा केलेला आहे असं सरकारने सांगितलं होतं. त्यानंतर म्हटलं की सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा झाले आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना अजून दिलासा मिळणार असून अनुदान, पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पुन्हा एकदा पूर्ण वाटप आम्ही करणार असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता आम्ही टाकणार आहोत. या ठिकाणी बघू शकता, सांगितलं आहे की डीबीटीतून पूर्ण पैसे आता देण्यात येतील. मुख्यमंत्री फडणवीस यांचा निर्णय जाहीर झालेला आहे. डीबीटी अशी प्रक्रिया आहे की ज्यामुळे तिकडून पैसे पाठवल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतात. त्याचं काम आता सरकारने सुरू केलेलं आहे. सर्वांना हे पैसे पूर्ण भेटणार असल्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना काळजी करायची नाही. या ठिकाणी बघा, सरकारने सांगितलं आहे की जर तुम्हाला आता पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये पाहिजे असतील, एवढंच नाही तर नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये आणि अनुदानाचे दहा हजार रुपये जर पाहिजे असतील तर आम्ही सांगितलेली दोन कामे आत्ताच करा असं सरकारने सांगितलं आहे. जर सरकारने सांगितलेली दोन कामे तुम्ही केली नाहीत तर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. हे सर्व पैसे तुम्हाला भेटायचे पण नाहीत. मग जर तुम्हाला आता अनुदानाचे दहा हजार रुपये, त्यानंतर पीक विम्याचे सतरा हजार पाचशे आणि नुकसान भरपाईचे अठरा हजार ते अठरा हजार पाचशे रुपये पाहिजे असतील तर आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे देखील आता तुम्हाला करावीच लागतील. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. त्यापूर्वी काय करूयात आपण, नेमके पैसे आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये आणि शहाऐंशी तालुक्यांमध्ये वाटप होणार आहेत त्यांची यादी बघूयात, कारण हे पैसे सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून बारा जिल्ह्यामध्ये आणि शहाऐंशी तालुक्यांमध्ये टाकण्यात येणार आहेत. जर या तालुक्यांच्या यादीत, जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं जरी नाव असेल तर पूर्ण पैसे तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटप करत आहे त्यांची तुम्हाला नावे सांगतो. आता लक्ष देऊन आपल्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघा. त्यानंतर काय करूयात, नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे भेटतील त्याबाबतची माहिती जाणून घेऊयात. तर चला आता या ठिकाणी आपण काय करूयात, कोणते बारा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे देत आहे त्यांची यादी पाहू. तर बघा आता या ठिकाणी स्पष्टपणे यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांना आम्ही पूर्ण पैसे देणार आहोत. या ठिकाणी बघा, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, पीएम किसान हप्ता आम्ही पूर्ण जमा केला असं सरकारने सांगितलं आहे व सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा झाले आहेत. मात्र आता त्याच शेतकऱ्यांना अजून दिलासा मिळणार असून अनुदान, पीक विमा याचे पूर्ण पैसे मिळणार आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी व चिंता आता करण्याची गरज पडणार नाही. पूर्ण अनुदान, नुकसान भरपाईचे पैसे आता जमा होणार आहेत. तर यामध्ये बघू शकता बारा जिल्ह्यांची नावं या ठिकाणी आलेली आहेत व तसेच फक्त जिल्ह्यांचीच यादी नसून तालुक्यांची यादी पण सरकारने पाठवली आहे. बारा जिल्हे आणि शहाऐंशी तालुके या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा पैसे वाटपाच्या यादीतील पहिला जिल्हा बघायला मिळत आहे नांदेड जिल्हा. जर तुम्ही या नांदेड जिल्ह्यातील राहणारे असाल तर पीक विम्याचे आता तुमच्या जिल्ह्यामध्ये तेरा हजार रुपयांपासून वाटप होणार आहे. काहींना तेरा हजार रुपये, काहींना पंधरा हजार रुपये तर काहींना सतरा हजार पाचशे रुपये अशी तीन रकमेमध्ये पीक विम्याची रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती देण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, शक्यतो आता चिंता शेतकरी बांधवांना करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता पूर्ण स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर आपण बोलू शकतो. तर चला पैसे वाटपाच्या यादीतील आता पुढील क्रमांकाचे तालुके, जिल्हे या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा, आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव यादीत आहे का नाही. जर असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आता हे जमा होणारच आहे. तर या ठिकाणी बघा पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे जिल्हे तालुके पण जाहीर झालेले आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला आता ही दोन कामे करावीच लागतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही पूर्ण केली नाहीत तर तुमचं नाव यादीतून काढलं जाईल व तुम्हाला कोणत्याच योजनेचे पैसे भेटायचे नाहीत. मग जर तुम्हाला आता पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये जर पाहिजेच असेल, त्यानंतर दहा हजार रुपयांचं अनुदान पाहिजे असेल आणि नुकसान भरपाईचे पण अठरा हजार रुपये पाहिजे असतील तर त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजेच की या व्हिडिओमध्ये कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही काय करू शकता ती माहिती बघितल्यानंतर ती दोन कामे करून घेऊ शकता. जर तुम्ही ती दोन कामे केले तर हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात डीबीटीतून डायरेक्ट जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता ती दोन कामे कोणती करायची आहेत त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढे सांगणारच आहे. मात्र त्यापूर्वी अजून पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप सुरू होत आहेत, पुढील जिल्ह्यांची तालुक्यांची यादी या ठिकाणी आता आपण जाणून घेऊयात. तर बघा आता यादीमध्ये स्पष्टपणे सर्व काही माहिती सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय झाला तर यादी आलेली असून या ठिकाणी बघा डीबीटीतून पैसे वाटप कोणत्या क्षणी सुरू होत आहे, म्हणजे तिकडून आता पैसे पाठवल्यानंतर पंधरा ते जास्तीत जास्त वीस मिनिटांमध्ये पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. बघा आता आजपासून पुढील पाच दिवस पूर्ण पैसे वाटप सुरू राहणार. सरकारची मोठी घोषणा झालेली आहे, म्हणजेच की आजपासून पुढचे पाच दिवस पूर्ण पैसे वाटप हे सुरू राहणार आहे व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल पैसे हे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. यादीमध्ये आता सर्व तालुक्यांची जिल्ह्यांची माहिती आलेली आहे. बघा सरकारने बारा जिल्हे तर घेतले आहेत, मात्र त्यामध्ये शहाऐंशी तालुके पण घेतलेले आहेत. जर या शहाऐंशी तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव जर असेल तर डायरेक्ट टोटल पैसे हे जमा होणार आहेत. तर चला यामध्ये नेमके किती जिल्हे आहेत, किती तालुके आहेत, आता त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवत आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे. पहिला जिल्हा नागपूर आहे. नागपूर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी जसे डीबीटीतून पैसे सरकारने दिले तसे शेतकऱ्यांना पण डीबीटीतून सरकार पैसे देणार आहे. म्हणजेच की डीबीटीच्या मार्फत पूर्ण पैसे जमवणार आहेत. नागपूर जिल्ह्याचं नाव यादीत आलेलं असून अनुदानाचे दहा हजार रुपये आता जमा होतील. ज्यांना मिळाले आहेत त्यांना मग पीक विम्याचे मिळतील. पीक विमा सतरा हजार पाचशे कोणत्या क्षणी जमा होईल, काळजी करू नका. नागपूरचं नाव आलेलं आहे. नागपूर झाल्यानंतर तालुका आहे सावनेर तालुका. सावनेर तालुक्यात जर तुम्ही राहणारे असाल या तालुक्यात देखील पैसे जमा होणार आहेत. बघा जिल्ह्यांचीच यादी नसून तालुक्यांची पण यादी सरकारने जाहीर केलेली आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर पूर्ण पैसे तुम्हाला भेटणार आहेत. तर या ठिकाणी बघा सावनेर तालुक्यातील देखील प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात हे पूर्ण पैसे आता जमा होऊन जातील. आता त्यानंतर काटोल तालुका बघा, काटोल तालुक्यात जर तुम्ही राहणारे असाल तर काटोल तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून पूर्णची पूर्ण रक्कम डायरेक्ट बँक खात्यात टाकण्यात येणार आहे. सर्व पैसे जमा होऊन जातील, कसलीच काळजी चिंता करत बसू नका. त्यानंतरचा तालुका रामटेक तालुका, रामटेक तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. या तालुक्यातील देखील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी आपण डायरेक्ट म्हणू शकतो. तर पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका पारशिवनी तालुका. बघा या तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं आहे. या ठिकाणी दहा हजार रुपयांचं अनुदान मंजूर झालेलं आहे. कोणत्या क्षणी पूर्ण अनुदान पैसे जमा होतील. एवढंच नाही तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट टोटली आता पंधरा हजार रुपयांपासून सतरा हजार रुपयांपर्यंतचा पीक विमा पूर्ण या तालुक्यात पण जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता शेतकरी बांधवांना करत बसण्याची गरज पडणार नाही. ही एक सर्वात मोठी खुशखबर देखील आपण डायरेक्ट म्हणू शकतो. तर चला आता पुढचे जिल्हे तालुके या ठिकाणी आपण बघण्याचं काम करूयात.
तर बघा आता पुढील क्रमांकाची यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे, त्यामुळे काळजी करणं आता सोडून दिलं तरी काय हरकत नाही. तर बघा पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे या ठिकाणी बघा नागपूर झाल्यानंतर भिवापूर तालुका. भिवापूर तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता सोडण्यात येणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा परभणी जिल्हा. बघा परभणी जिल्ह्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. जे कोणी परभणी जिल्ह्यातील राहणारे असताल तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत, पूर्ण पैसे खात्यात येणार आहेत, काळजी करणं सोडून द्या. परभणीमध्ये देखील पैसे आता जमा होणार आहेत. पैसे वाटपाच्या यादीतील तालुका सेलू तालुका पण आहे. सेलू तालुक्याचं नाव पण यादीत घेण्यात आलेलं असून पूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे टाकण्याचं नियोजन जाहीर झालेलं आहे. बघा सेलू तालुक्यामध्ये देखील शेतकऱ्यांना डायरेक्ट पैसे आम्ही देणार आहोत असं सरकारने सांगितलं असून पूर्ण रक्कम ही आता जमा होऊन जाईल, त्यामुळे काळजी करण्याची तर आता कसलीच गरज पडणार नाही व आता चिंता करणं देखील सोडून द्या, सर्व पैसे येऊन जाणार आहेत. यानंतर बघा पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे, तो म्हणजे गंगाखेड तालुका. गंगाखेड तालुक्यामध्ये प्रति शेतकरी दहा हजार रुपयांचं अनुदान आता वाटप सुरू होत आहे. लक्ष देऊन बघा, पण तुम्हाला सरकारने सांगितलेली दोन कामे पण करावी लागणार आहेत. जर ती दोन कामे केली नाही, तीन दिवसाच्या आत ती कामे करावी लागतील. जर ती कामे केली नाही तर कोणतेच पैसे येणार नाहीत. यादीत आलेलं नाव तुमचं सरकार काढेल आणि जे तुम्हाला पैसे यायचे ते दुसऱ्या शेतकऱ्याला जातील, हे देखील आता होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर सरकारने सांगितलेली ती दोन कामे देखील पूर्ण करून घ्या. मग आता ती नेमकी कोणती दोन कामे आहेत त्याबाबतची माहिती आता तुम्हाला पुढच्या एका मिनिटात लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर अजून जिल्ह्यांची एक यादी तुम्हाला सांगतो, कोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात पैसे जमा होणार आहेत, त्यानंतर तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती माहिती देखील आपण जाणून घेऊयात. तर बघा या ठिकाणी आता सांगण्यात आलेलं आहे, बघा जे कोणी सरकारने सांगितलेली दोन कामे करतील त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे येणार, जास्त रक्कम पण त्यांना मिळू शकते. म्हणजे जरी तुमचं नाव यादीत आलेलं नसेल तरी यादीत नाव येईल आणि पीक विम्याचे पैसे शंभर टक्के जमा होतील. त्यानंतर पुढे सांगितलं आहे की जर ही शेतकऱ्यांनी कामे केली तर अनुदानाचा पुढचा टप्पा डायरेक्ट दहा हजार रुपये अजून एकदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील, हा दुसरा फायदा आहे. आणि नुकसान भरपाईचे पैसे अजून एकदा शेतकऱ्यांना मिळणार, पूर्ण खात्यावर ते पैसे जमा होणार असं सरकारने सांगितलंय. म्हणजे हे सर्व पैसे आता तुम्हाला सरकार शंभर टक्के देणार आहे, कसलीच काळजी चिंता तुम्हाला करत बसण्याची गरज पडणार नाही, स्पष्टपणे सरकारचं सांगणं आहे. तर शेतकरी मित्रांनो आता काळजी करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे जिल्हे तालुके या ठिकाणी बघू शकता. यामध्ये हिंगणा तालुका, हिंगणा तालुक्यात देखील आता नुकसान भरपाईची किती अठरा हजार पाचशे मंजूर केलेले आहेत. कोणत्या क्षणी मिळतील? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार म्हणजे शुक्रवारपर्यंत पूर्ण पैसे वाटप केलं जाईल सरकारचं म्हणणं आहे. त्यानंतर शनिवारी देखील पैसे येतील ज्या दिवशी बँका सुरू असेल. त्यानंतर रविवारी देखील तिकडून पैसे टाकण्यात टाकण्यात येणार आहेत. मात्र रविवारी बँका बंद असल्यामुळे तुम्हाला इकडून काढता येणार नाहीत, मग ते तुम्ही सोमवारी काढू शकता. त्यानंतर काळजी करण्याचं कारण नाही, कारण हे पैसे आता पाच ते सात दिवस चालणार आहेत. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार पूर्ण पैसे सरकार वाटप करणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. तर यादीमध्ये बघा पैसे वाटप होणारा पुढचा तालुका आहे उमरेड तालुका. उमरेड तालुक्यात देखील टोटल पैसे आता हे मिळून जातील, काळजी करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता या तालुक्यातील देखील शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला आता या ठिकाणी पुढचा तालुका तुम्हाला दाखवत आहे, तो आहे कळमेश्वर तालुका. कळमेश्वर तालुक्यात देखील दहा हजार रुपयांचं अनुदान मंजूर झालेलं आहे. पूर्ण पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या, सर्व पैसे आता कोणत्याही क्षणी जमा होऊन जातील. सर्वात मोठा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. एक सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी आता आपण बोलू शकतो. तर चला आता कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती आपण पाहूयात. तर बघा यामध्ये आता तुम्हाला शेतकरी मित्रांनो पुढील क्रमांकाचे काम करायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवतच आहे. या ठिकाणी बघा पहिलं काम तुम्हाला करावं लागणार आहे ते म्हणजे आपलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक. आधार कार्ड जर मोबाईल नंबरशी लिंक केलं नाही तर पैसे येणार नाहीत. त्यानंतर बँक खात्याशी संलग्न करायचं आहे, हे दुसरं काम करून घ्या. म्हणजे तिकडून पैसे पाठवल्यानंतर डेबिटीतून पैसे येणार आहेत, तिकडून टाकले की पंधरा ते जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटात तुमच्या बँक खात्यात पैसे येतील. एवढंच नाही तर दुसरं काम करायचं आहे ई के वाय सीचं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ई के वाय सीचे आदेश दिलेले आहेत. ई के वाय सीचं काम तात्काळ पूर्ण करून घ्या. टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. कसलीच काळजी चिंता तुम्हाला करायची गरज नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्यानंतर फार्मर I D काढलेली नसेल तर काढून घ्या, बऱ्याच जणांनी काढले आहे, शक्यतो ज्यांनी काढली नसेल काढून घ्या, किंवा काही चुका त्यामध्ये असतील तर दुरुस्त करून घ्या, काही अडचण राहणार नाही. जेणेकरून तिकडून पैसे पाठवल्यानंतर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात इकडे पैसे जमा होऊन जातील. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होते. अशा बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पुढचा व्हिडिओ लवकर येत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्याबाबतची माहिती त्या व्हिडिओमध्ये देणार आहोत, तो देखील बघायला मिळेल. व हा व्हिडिओ कमीत कमी पाच ते दहा शेतकऱ्यांना पाठवा, त्यांचा पण फायदा नक्की होईल. धन्यवाद.